तर हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांना नमस्कार. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी बनवायला लागले चपात्या आणि चहा पण घ्यायला लागले. आता चहा ओतलाय मी प्यायला. तर हा बघा, तर या तुम्ही चहा घ्यायला. बघा हे कसल्या वाफा निघाले बघा. आणि आज चहाला नाही अद्रक, चहा बिना अद्रकीचा चाललाय. मी तर मला तर आवडत नाही बिना अद्रकीचा चहा, पण आता काय आठवणच राहील नाही अद्रक आणायची.
हॅलो.
तर मी
हॅलो.
होईन का आताच पटकन
काय करू आता मी? बोल, काय काय झालं म्हणून काय?
एवढीच भाजीला तेल आहे बी, ते भाजी निसून दे मला.
बरं बरं.
पटपटा होती या उलीशी खाया.
भाजी नसते, भाजी नसते.
जा वर तिकडं जा, पलकड जा, बाहेरच्या पलकड गॅलरीत.
कुठं?
आणि उभ्यानं जी जी चांगली चांगली आहे ती तोडण, जी खराब आहे ती राहू दे, काय तरी टाकायला नाही.
काय काय घेऊन जाऊ दे.
न्या जा की सोन्यावर काय टाकाय, मी देऊ काय.
परत घेऊन जाऊ.
जा ते मोबाईल ठेवून बोल, पुन्हा बोल, इरबळ बोलत बस पुन्हा. तर हा बघा हे उंडे मगाच पीठ मळून ठेवलं होतं आज म्या. लय आज चांगल्यापैकी पोळ्या येणार. हा का ह्या एकदम मस्तपैकी येणार पोळ्या, बघितलं का?
आहे.
आता लपा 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 या लावणीच लांबत्यात बघा. ह्या पीठ मळून ठेवलं ना लयच लांबत आता मस्तपैकी,
हो.
आहे का नाही?
काय नाही, काय काय नाही, काय म्हणते तुला? नाश्ता
काय म्हणली तानी?
काय म्हणते त्याने? करते काय विचार नाश्ता.
मोबाईल बघा कसा घसरत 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 येतोय. हे पीठ आहे. आता दिवाळीपासून आहे ह्या पावसाचं काम.
बघितलं का वातावरण ना हे झालंय, आबाळ आबाळ गाबळ गाबळ झालंय वातावरण बाहेर मस्तपैकी. हो का आता तर या खायला. तुमचा झाला का स्वयंपाक? काय चाललंय मग सांगा. तुमच्याकडे शेती आहे का? तुमची बाजरी कशी आली? कुणाकडं कापूस, कुणाकडं सोयाबीन, कुणाकडं नसन, पण आपल्या आपल्या ह्यानं आहे का नाही? आमच्याकडं आहे बरं का डोंगराला रान, आम्ही नाहीत करत. आमच्या आईवडिलाची शेती आहे ना, ते करते. ते वडिलानं पेरली यंदा बाजरी आणि भावानं ऊस लावलाय भावाच्या शेतामध्ये, आणि वडिलानं फक्त बाजरी पेरली. आता होत नाही वरची वर, होतंय का सांग? कामाला जायचंय म्हणून घाई असते ना. रात्री एवढी गर्दी होती म्हणताना महादेवनगरमध्ये, बापरे त्या लईच गर्दी होती महादेवनगरला त्या. म्हणजे सगळे गणपती कोणी कोणी टाकले ना, आम्ही जायला होतो तिथून, तर आम्हाला लईच एक दीड तास लागला आम्हाला जायला, दीड तास. तर बघा कशा याला लांब आल्यात म्हणताना पर फर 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 फराच उगं. ते म्हणजे हे लगेच पातळ होते, गावाकडून आणलेले गहू आहेत लोकवण. मला येत नाही बरं का म्हणायला, पण हे लोकवण गहू आहेत, कारण ही खायला इतकी चवदार लागते ना चपाती, लईच खायला भारी चांगली लागते. कसली छानपैकी मस्त एकदम भारी. बघा किती पटापटा लाटायले ना मग. आणि पीठ तर हा काही एकदम चिकनं चिकनं पीठ झालं हे, बघितलं का? नाही तर दुसरं असं लगेच तुटत असतं, हे तुटत नाही, तुटता तुटत नाही, इतकं चिकनं चिकनं झालं मस्त बेस.
हा बघा बका बका शेकत लाटली शेकली तव्यावर टाकली, लाटली शेकली तव्यावर टाकली, लाटली शेकली तव्यावर टाकली. तेल एक पाहिजे. आमची बहीण इतक्या भारी एक चपात्या बनवते ना माझ्या हां माझ्या पाठची, तर पण तिला काय पाहिजे तेल, बापरे लय पाहिजे तेल तिला. थोडं छान छान बनवते, पण तेल म्हणलं ना तेल कितीही तेल, तेलाचा घडी मान पाहिजे. तर हा कशा लाटायला लागले मी चपात्या. आणि तांदूळाची भाजी आणली रात्री. गावाकडं तर लय असते, आता ते शेतीच करायला लागलेत, नाही तर पहिलं ते काय व्हायचं म्हणजे कसल्या आयडिया चालली बघा ना, म्हणजे शेतीमध्येच येत होती अशी ती भाजी. तर त्यांना आता काय केलं, बी धरलंय आणि बी धरून मग पुन्हा त्याचं हे केलंय, बी धरून ब्याची भाजी शेती बनवली. मग काय तर शेती बनविली आणि मग आता इकायला धंदा मस्त, खरं आहे का नाही? काही करावा कसे करावा काही कळेना मला, काही करावे कसे करावे काही कळेना मला. ग बाई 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 चपात्या लाटून घेते मी चला. हा हे गाणं पण मला म्हणायचे बघा फ्रेंड, आज तुम्ही व्हिडिओ बघा टाकते तिकडं पण मी, ते भावाचं आहे ना छान, मला खूप आवडतं, लय आवडतं मला व्हिडिओ. ते म्हणणार आहे दहा वाजूस तर ना इथलं झालं पाहिजे, म्हणजे तिकडे एक तास लागला तरी काय नाही. आपली घरची रिक्षा असल्यावर जायला काही प्रॉब्लेम नाही, आहे का नाही? घरची रिक्षा असल्यावर काहीच नाही प्रॉब्लेम. आणि आपल्याला धरून जायचं तरी पण आज ना गर्दी नसती बघा शनिवारची, खरं आहे ना, आज शनिवारची नसती गर्दी आज.
एक जणाला काढून दिले लवकर. काय केलं, पीठ मळलं का तवा त्याला चार पोळ्या करून दिल्या. आणि पोळ्या म्हणजे बरं का, आम्ही पुरणाच्या पोळीलाच पोळ्या म्हणतात आणि ह्या चपात्याला चपात्या म्हणतात, पण आता कोण कोण इकडं पोळ्या म्हणते, तर त्याच्यामुळं म्हणले मी पण. तर त्याला चार चपात्या बनवून दिल्या आणि भाजी अंड्याची भरपूर होती. आता पोरांना पण भाजी ठेवली अंड्याची. आणि मग मग नंतर त्यांना पुन्हा मग पारूचं केलं काम थोडंफार, मग कपडे बिपडे धुतले. आता मग म्हणलं चला चहा घेतला. आता काय आपल्याला इथूनच नाश्ता करून जावं लागतं, त्याच्याने मी काय ते नाश्त्याचं बी जेवणा गेले. म्हणलं जाऊ दे, इथूनच जेवण करून जायचे म्हणल्यावर काय कसं असतं ना, माणसावर एखादा टाईम येतो. ॲक्च्युली माझ्याकडं काय झालं, इतकं माझं चांगलं काम होतं ना, म्हणजे मला काम इरबळ करावं लागायचं, पण इरबळ काम करावं लागायचं, पण ते चांगलं होतं काम. मला लई कंटाळा आला होता त्या कामाचा. जवळजवळ मी दोन अडीच वर्ष काम केलं ते, तर मला खूप कंटाळा आला होता. म्हणून मी काय केलं, दुसरं काम बघितलं. म्हणतात ही काय कामाचं घरानं सांगते, पण आता कसं आपलं पोटच कामावर आहे म्हणल्यावर खरं आहे का नाही. तर मग दुसरं काम बघितलं मी आणि बघितल्यावर काय झालं, त्या बाईनं मला आधी एक महिनाभर झालं ती तुम्ही याच, मला धोका देऊ नका, तुम्ही या, तुम्ही नक्कीच या. मग जेव्हा मी ते काम पण मला सांगितलं माझ्या बहिणीनं, तर मी काय केलं, आधी मी फोनवर नाही मी गप्प हे बसले, मी जेव्हा माझ्या नजरेनं जाऊन भेटले, तिथं बघितलं, बोलले, तर ती बाई खूपच म्हणायला लागली की नाही नाही खरंच चांगलंच काम आहे आणि छानच काम आहे आणि तुम्ही याच कराच तुम्ही काम, जिच्या इथं काम करायचं आहे का ती म्हणाली पक्का चाव तुम मुझे धोका मत देऊ, तुम्ही याच, मला धोका देऊ नका, याच तुम्ही. आणि परत ते महिना भरूस तर मला जवळजवळ तिने तीन चार वेळ फोन लावले आणि तुम्ही याच म्हणून म्हणून आणि ऐसा मत करो तुम धोका मत देऊ. अरे बापरे, म्हणलं बरं. तरी पण म्या तिच्या इतक्या तिच्या बोलण्यामुळं बरं का, असे काय काय लोक लय पकडणारे असतात माणसाला, भूल पाडत येतं, पण ते चांगले नसते, तर वरून चांगले असतात नुसते बोलायला आपल्या संगट आणि परत चांगले नसतात. मग मी काय केलं, माझं बघा मी तर कशी, मला सोडायचंच होतं ते काम, माझं दोन अडीच वर्षाचं काम मला, कारण कंटाळा येत होता लय खूप काम करायचा म्हणून. पण मला चांगलं काम बाळाचं सांभाळायला भेटल्याशिवाय मी सोडणार नव्हते. तर मग मी तरी पण माझ्या पहिल्या मॅडमला मी लवकर सांगितलं नाही. जवळजवळ माझं महिना भर भरायला फक्त दहा दिवस राहिले होते, नऊ दिवस. मग तेव्हा सांगितलं मी पहिल्या मॅडमला की मी काम सोडणार आहे बाबा म्हणून. आणि मग बघा गेले मी त्या बाईच्या इथं, तर पहिल्या दिवशीच मला इतकं लागलं तिच्या इथं ना, ते तसलं स्टंप उभा करतात ना, जिम जिम हे पोरांना उड्या मारायचं हे खूपच लागलं, चक्रा वगैरे यायला लागल्या मला तिथं, तिच्या इथं कोरडे मासं यायला लागले, डोक्याला मार लागला. तर मग बाबा मी केलं काम, पण दिवस मावळता झालं मला तसं सुट्टीच्या टायमाला. तर मग मी म्हणजे किचनला लावलेलं होतं ते पण आडवं किचनमध्ये बघा. मग काय केलं, किचनला लावलं तर मी जाताना वाकून गेले, पण येताना मला कळलंच नाही की हे का, मला काय कळलंच नाही. मी अशी सुपर यायला लागले मी पटकन घाई घाईनं म्हणलं आता उशीर टाईम व्हायला आपला जायचा, पटपट हे आवरून घ्या. पोरला त्या बाळाला जेवण घातलं होतं मी आणि त्याची नॅपकिन धुवायला गेले ते किचनमध्ये तोंड फुटलेली. आणि म्हणलं आता चला हे लवकर पटपट हे कर काढून खा. आणि काय म्हणता सुपर यायले ते अशी गरगरा फिरूनच पडले खाली, डोक्याला लागलं आणि डोक्याला लागलं, मान दुखायला लागली ते इथपासून. मग मी दवाखान्यात गेले, माझ्या दवाखान्यामध्ये एक हजार रुपये पण गेले. तर जाऊ द्या चला असू द्या हो द्या. आणि मग लगेच तिनं ती मला काय म्हणली की मी तुम्हाला फोन करते, तुमचं दवाखान्यात गेलात का कसं वाटायला काय, अशी म्हणली बरं का. आणि नंतर मी घरी आल्याच्या बाद तिनं फोन केला की दीदी तुम मत आओ, तुम काम पर मत आओ, दस बजे आ सकती है तर आ जाओ. अच्छा दस बजे आ सकती है तर आ जाओ. तर म्या म्हणलं दहा वाजता कशी काय येणार, तुम्ही अकराचा टाईम ठरविला आहे ना, तर दहा वाजता तर कशी काय येणार. तर ती मला अकरा वाजता या म्हणून म्हणून लय वेळेस फोन केले, ते सांगायचं विसरले मी. तर लय वेळेस फोन केले, तुम्ही दहालाच या, हे अकरालाच या, दहाला येऊ नका, अकरालाच या म्हणून. म्हणलं ओके. मग म्हणलं चांगलीच आहे बाबा हे आपल्याला अकराला बोलली ती म्हणलं. आणि नंतर मग फोन केला आणि तुम्ही येऊ नका दीदी. बरं म्हणलं काय येऊ नका, अरे आवाज कमी करा की भया, कायच कामाला हाय आणि काय ते आकर बोलायच लावतेत मला, एकदा ना एकदा तरी बोलायला लावते, तर बारकायले पण नाही ते एवढे. तर न मग
नाही ना मग आवाज फक्त तुलाच येते आवाज.
हो ना माझ्याकडे यायला लागला, फेकून द्या तिकडे खाली मोबाईल तुमचे. तर न मग काय झालं, तशी सांगायला लागली घरी आल्यावर म्हणली की मला तुम्ही येऊ नका. मग मी म्हणलं बाई, म्हणलं माझं घर परपंच माझ्यावर चलतंय, माझ्या कामावर चलतंय, सांगा तुम्ही, मी रोज कामाला जाणारी बाई, आम्हाला कामावर आमचं खाणं पिणं त्याच्यावर पोट म्हणल्यावर भाडं बिडा आम्ही भाडं नाही तिथं. आणि ती म्हणली कीच कसं काय काम मी घरी बसून सांगा तुम्ही, तुम्हीच सांगा. आणि मग असे लोक असतात काय काय बरं का. तर मग ती भरपूरच माझा फायदा घ्यायला लागली आहे. पण मी सांगितलं तिला तुझ्याकडे मी कामाला पाहिजे नसेल तर माझी मला एक महिन्याचा पगार दे, हां एक महिन्यामध्ये मी कुठं बी काम बघन आणि लागन जॉईन होईन. तर तसं म्हणलं तर आज पण सकाळा फोन आला तिचा की तू दुसरं काम बघ म्हणून. अरे हो बघते दुसरं काम, मला तुझ्याकडेच यायला काही बळ बळजुबरी नाही, मला पण नाही येऊ वाटत, पण माणसाचं काहीतरी असते मजबुरी म्हणून जातं माणूस. तर आता पण फोन आला, पण हा बाबा मी मला दुसरं काम लागल्याशिवाय मी तिच्या इथलं काम सोडणार नाही. कारण तुम्हाला सांगते खरं आहे का नाही कमेंट करून सांगा मला. माझी एवढी बूड व्हायलेली ती भरून देणार का मला? नाही ना देणार.
मग सांगा, असे लोक करतेत, कारण कामा करणाराचा पण फायदा घेतात. तर बघा, कोणी काम करणारे असताना तुम्ही माझ्यासारखे तर त्यांचे मन वळखा तुम्ही, कारण आपल्याला ते भूल करते. तर आपल्याला वाटते अरे लय चांगलं, कसं चांगलं काम सोडायचं आणि वाईटमध्ये पडायचं, खरं आहे का नाही? तर आज माझी किती परेशानी चालली ती माझी मला माहिती, पण असं नाही करायला पाहिजे ना कोणी पण. तर आता ते सांगन पण पण आपण सांगू शकत नाही सगळं पूर्ण. तर जाऊ द्या, मला नाही आवडत सांगायला, पण मी एवढंच सांगितलं. तर बघा, तुम्ही पण असं कोणाच्या भूलमध्ये पडू नका, जे काय काम करणार असताना माझ्यासारख्या बहिणी अगर भाऊ कुणी. तर बघा, तर चला मग, हो का, हे स्वयंपाक केला आता, हो का, ह्या चपात्या बनवल्या आता. ही पण चपाती फुगली मस्तपैकी, एवढं पीठ राहिले, ही लाटायची आहे. आणि मग आता मी भाजी करते थोडीशी आणि जाते कामाला. तर बाय.